ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण दादासाहेब विंचुरकर, मारुती नाईक आणि श्रीपाद भटाच्या गुरुनिष्ठेची कथा ऐकूया. अक्कलकोट संस्थानात दादासाहेब विंचुरकर नावाचे रिजंट होते. ते श्रीमंत असले तरी यतीचरणी त्यांची एकनिष्ठ भक्ती होती. एकदा त्यांच्या मांडीवर कुष्ठरोग उद्भवला. स्वामींना प्रार्थना केली तर म्हणाले, रत्नमुद्रिका अर्पण केली तर जाईल. त्यांनी लगेच रत्नाची अंगठी काढून दिली तर तीन दिवसात तो कुष्ठरोग समूळ नष्ट झाला. पुढे ती रत्नमुद्रिका विकून चोळाप्पाचा मुलगा कृष्णाप्पाचा विवाह केला. या कृष्णाप्पाची मुंज झाल्यावर पंधरा दिवसांनी त्याला महामारीचा विकार झाला होता. त्याला जमिनीवर उतरवले. सगळे आक्रोश करू लागले. हा कृष्णाप्पा लहानपणापासून शांत स्वभावाचा. स्वामी त्याला नीलकंठ म्हणत. इतक्यात दत्तदिगंबर कृष्णाप्पाजवळ आले आणि म्हणाले, मूर्खांनो रडता काय? याचे अजून लग्न व्हायचे आहे. अरे नीलकंठा, उठ, आमच्याबरोबर बोल. समर्थांचे ते अमृत संजीवन वचन ऐकून कृष्णाप्पाच्या शरीरात पुन्हा प्राण संचरले. समर्थ कृपेने त्याचा पुनर्जन्म झाला. पुढे त्याचे लग्न होऊन त्याला कन्या आणि पुत्रही झाला. अक्कलकोटाहून नऊ कोस दूर नळदुर्ग गावी गोपाळ मारुती नाईक आणि त्याचा एक सावत्र भाऊ राहत होता. त्यातला जो तिसरा सावत्र भाऊ, त्याने स्वामींना प्रार्थना केली, थोरला जो मारुती त्याला जेवढी वाटणी मिळेल तेवढीच जर मला मिळाली तर मी त्यातले चतुर्थांश धन आपल्याला अर्पण करेन. दत्तात्रयांच्या कृपेने त्याला सारखी वाटणी मिळाली. पण धनाच्या लोभाने त्याने स्वामींचे कबूल केलेले धन अर्पण केले नाही. बऱ्याच लोकांनी त्याला समजावले, पण त्याने ऐकले नाही. एक दिवस त्याने जमिनीत पुरलेले धन काढायला गेला तर त्या सगळ्या धनाचे कोळसे झाले होते. पुष्कळ रडला. अक्कलकोटला येऊन स्वामींना विनवू लागला. स्वामी म्हणाले, ज्या देवांनी तुझ्या मनासारखे धन दिले त्यांनीच ते घेऊन गेले. आता आम्ही काही करू शकत नाही. जा, आम्हाला जसे भजाल तसेच फळ मिळेल. आता प्राण दिलास तरी थोडासुद्धा उपयोग होणार नाही. ते ऐकून नाईक खिन्न होऊन घरी परत आला. जशी करणी तशी भरणी.
चोळाप्पाची मुलगी राजूबाईला क्षयरोग झाला. चोळाप्पांनी विनंती केली तर स्वामींनी शेणाच्या गौऱ्या त्यांच्या हातात दिल्या. पुढे पंधरा दिवसात राजूबाईने देह ठेवला. चोळाप्पाचा जावई श्रीपाद भट स्वामींचा एकनिष्ठ भक्त होता. एकदा चंद्रभागेकाठी मणूरला स्वामी गेले होते. अश्विन महिना होता. भीमेला खूप पूर आला होता. पलीकडच्या तीरावर नाव होती. चोळाप्पाने विनंती केली, पलीकडे चलावे. स्वामी म्हणाले, भीमाबाई वाट देईल तर जाऊ. पलीकडच्या तीरावरची नौका जर लठ्ठेश्वर पंडित आणेल तर त्यात बसून जाऊ. स्वामी श्रीपाद भटाला लठ्ठेश्वर म्हणायचे. ते ऐकून श्रीपाद भटाने कपडे काढले आणि स्वामी नावाची गर्जना करत त्या अफाट जळात उडी घेतली. देहावर उदार होऊन गुरुकार्यासाठी श्रीपाद भट गेलेला पाहून सुईवाले बळवंत आणि कृष्णा शिपायानेही उडी घेतली. तिघांनी जाऊन नाव आणली. सगळी मंडळी नावेत बसून भीमा गंगा की जय म्हणून थोरल्या मणुरास परत आले. धन्य धन्य तो श्रीपाद भट, जो खरा गुरुभक्त म्हणून जगला. महाराज मणुरास यल्लमाच्या देवळात उतरले. त्यावेळी गावात महामारीचा उपद्रव झाला होता. त्या गावचा पाटील प्रभूंना प्रार्थना करू लागला, माझा मुलगा हनुमंत जमिनीवर उतरवलाय, त्याच्यावर दया करा. सगळे लोक आक्रोश करत होते. जगदीश्वर पाटलाच्या घरात सोप्यात जाऊन बसले. चोळाप्पा म्हणाला, प्रभू हा प्रसंग पाहवत नाही, देवळात चला. मुलगा निरोप घेऊन चालला तर स्वामी म्हणाले, कोण त्याला निरोप देतो? कडुलिंबाचा पाला वाटून त्याच्या शरीराला लावा. त्या पाल्यात पाणी घालून लवकर त्या मुलाला पाजा. लगेच तसे केल्यावर हनुमंत शुद्धीवर आला. मृत पुत्र तत्काळ जिवंत झाला. दुसरे दिवशी पाटलाने पूजा, ब्राह्मण भोजन समारंभ केला. गावातला महामारीचा उपद्रव संपला. मग महाराज अक्कलकोटला आले. अशी ही स्वामीरायांची अगाध लीला. तो परमात्मा काय करू शकणार नाही? अनंत ब्रह्मांडाचा तो नायक आहे ना. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.